तर नमस्कार मित्रांनो, Akash Suryawanshi YouTube channel तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मित्रांनो मी जवळ या गावामध्ये आलेला आहे मित्रांनो. या गावचा रविवारचा बाजार आहे. आठवडी मित्रांनो, हा आठवडी बाजार आहे. दर रविवारी हा बाजार भरतो. तर या ठिकाणी पाहू शकता तुम्हाला संपूर्ण शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर चॅनल कोणी नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, तालुका औंढा नागनाथ, जिल्हा हिंगोली, जवळा बाजार म्हणून एक गाव आहे. त्या गावचा हा आठवडी बाजार आहे मित्रांनो. त्या ठिकाणी शेतकऱ्याचे आणि व्यापाऱ्याचे बैल या ठिकाणी जवळपास संपूर्ण खेड्यातील लोक या ठिकाणी खरेदी विक्री करण्यासाठी येतात. तर संपूर्ण बाजार कसा भरलेला आहे तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो. आणि काही किंमत आहे चालू मित्रांनो बैलाची, तर बाजारभाव पण तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. हा मित्रांनो, आपल्या हिंगोली जिल्ह्यामध्ये कमीत कमी 4-5 दिवसापासून झड पाऊस चालू आहे, त्यामुळे जास्त का बाजार मित्रांनो भरत नाहीत. तर भरला मित्रांनो थोडा बाजार तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. आता मी या ठिकाणी पाहू शकता, आधी शेतकऱ्याचे बैल दाखवतो, नंतर या व्यापाऱ्याचे पण खूप चांगल्या क्वालिटीचे बैल आलेले आहेत, दाखवण्याचा प्रयत्न करतो. काय सांगू का किंमत त्याची?
40,000.
किती दाती आहे?
4 दात.
4 दातामध्ये आहे मित्रांनो. 40,000 रुपये किंमत सांगायची. कामाची गॅरंटी?
कसारा लावलेला आहे.
कसर लावलेली आहे का फक्त? गाव कोणतं आहे तुमचं?
कोणशी.
कुणशी या गावचे मित्रांनो, जवळच गाव आहे का?
जवळ आहे, 5 किलोमीटर.
जवळच आहे मित्रांनो, 5 किलोमीटर अंतरावर गाव आहे. तर तुमचा एकदा फोन नंबर सांगा.
तर 84 0 80 4 36 98.
हां हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? तर मित्रांनो गोरं पाहू शकता की दाती किती आहे?
4 दात.
4 दातामध्ये आहे. कसारा फक्त कसारा लावलेली आहे, फक्त गॅरंटी द्यायला. शांत आहे ना?
शांत आहे.
शांत आहे मित्रांनो. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत थोडी कमी जास्त होईल सौद्यामध्ये. या ठिकाणी मित्रांनो पाहू शकता, खूप चांगल्या क्वालिटीच्या शेतकऱ्याचा बैलजोड आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर शेतकऱ्याच्या आधी तुम्हाला दाखवतो आणि व्यापाऱ्याचे गोविंद गव्हाणे यांचे पण दावणीला खूप चांगले बैल आलेले आहेत. ते मी व्हिडिओ टाकीत असतो मित्रांनो, प्रत्येक चॅनलवर नंबर पण देत असतो. त्या ठिकाणी पाहू शकता. तुमचे आहेत ना? दाती कसे आहे? दाती 4 दातामध्ये आहे मित्रांनो.
चार दाती.
जोड पाहू शकता, एकच नंबर जोड आहे. शेतकऱ्या जोड आहे, 4 दातामध्ये जोड आहे. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगात पण खांद्याला एकसारखं जोड आहे. तर कामाची गॅरंटी दा?
काल आणा.
फुल कामाची गॅरंटी मित्रांनो. तर नाव काय तुझं?
ओमकार 10 तोंडे.
गाव कोणतं आहे?
पारोळा.
त्या जोडीची किंमत काय ठेवली?
160.
1,60,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तर तुझा फोन नंबर सांगितला.
93 22 31 76 86.
हां, तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हाव.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, नंबर दिलेला आहे. तर मित्रांनो आपला परभणीचा बैल बाजार व्हिडिओ टाकलेला आहे. गुरुवारचा बाजार असतो परभणीचा, त्या ठिकाणी पण चांगला यूज आलेला आहे, व्हिडिओ चांगला व्हायरल झालेला आहे. तुम्ही जाऊन पाहू शकता मित्रांनो. आज मी जवळ बैल बाजारामध्ये आलेला आहे. आधी तुम्हाला शेतकऱ्याला दाखवतो, नंतर गोविंद गव्हाणी यांच्या दावणीचे पण स्पेशल व्हिडिओ बनवतो असतो मी चॅनलवर. तर या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याची किंमत 1,60,000 किंमत सांगितली आहे. किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचे बैल खूप खूप चांगले आलेले आहेत. बाजार मित्रांनो थोडं कमी भरलेला आहे पावसामुळं, पाऊस सुरू झालेला आहे मित्रांनो. त्या ठिकाणी पाहू शकता.
थांब, व्हिडिओ बना रोज.
चालू आहे की काय सांगली किंमत?
त्याचे सांगायला 1.15.
1,15,000 किंमत सांगायला. दाती कशी आहे?
6-6 दात.
6-6 दातामध्ये आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. तर कामाची गॅरंटी?
100% फुल गॅरंटी कामाचे.
तुमचं नाव सांगा.
सुबोध बाबुराव कांबळे, चोंडी आंबा.
गाव कोणतं आहे? चोंडे आंबा या ठिकाणी शेतकऱ्याचा जोड आलेला आहे. तुमचा फोन नंबर सांगा.
9356 66 19 36.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होईल कमी द्या व्यवहाराला बस.
तर दाती किती म्हणजे?
6 दात आहेत.
6 दातामध्ये एक दोन्ही पण जोडी आहे ना?
जोडी
तर किंमत सांगलेली आहे मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. तर गावरान बैल आहेत, कामाची गॅरंटी आहे, शेतकऱ्याचे बैल आहेत.
गावरान बैल आहेत.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता शेतकऱ्याचं गोर आलेला आहे. या ठिकाणी मित्रांनो जवळ बाजारामध्ये तुम्हाला चांगल्या क्वालिटीचे गोरे पाहिजे असेल तुम्ही रविवारचा बाजार असतो, या बाजाराला मित्रांनो भेट द्या. जवळ म्हणून एक गाव आहे जवळ बाजार म्हणून, त्या गावचा मित्रांनो बाजार खूप चांगला भरतो आणि या ठिकाणी खूप जास्त करून शेतकऱ्याचे बैल येतात. तर कोणाला खरेदी करण्यासाठी असेल तुम्ही या त्या ठिकाणी समोर पाहू शकता तुम्ही. गावरान गोर आहे. दाती कसे आहे काका?
4.
4 दातामध्ये आहे. कामाची गॅरंटी पुरं पुरं कामाला लावलेली आहे.
पुऱ्या कामाला लावल्या.
शांत आहे ना एकदम?
हो, शांत काही दिवस नाही.
तुमचं गाव कोणतं आहे?
करा डिग्रस.
करा डिग्रस या ठिकाणी शेतकऱ्याचं गोर आहे मित्रांनो. तुमचा फोन नंबर सांगा.
पण नंबर नाही पाटा मार.
नाही का? तुम्ही नाही सांगा नाहीत का?
समज
सांगा फोन नंबर मग तुमचा.
सांगा तुम्ही.
800 700 17 20.
800 700 17 20 मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. या ठिकाणी पण पाहू शकता, शेतकऱ्याचा आहे नाही पण.
हो, शेतकरी.
तर मित्रांनो खूप मोठा मापाचा जोड आलेला आहे. क्वालिटी पाहू शकता जोडाची, एकच नंबर आहे. गावरानमध्ये येते ना हे?
हो,
दाती कसे आहे दादा हे?
दोन दोन.
2 2 लाख.
दोन दोन दातामध्ये आहे मित्रांनो. क्वालिटी एकच नंबर आहे मित्रांनो. तर काका आपण खूप व्हिडिओ टाकलेली आहे याच्या चॅनलवर आपल्या, तुम्ही जाऊन पाहू शकता. तर क्वालिटी मित्रांनो एकच नंबर. किंमत काय म्हणली?
21.
बरं, राम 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 काका.
रोज पाहतो आम्ही.
हे ठीक आहे, धन्यवाद काका, असं सपोर्ट करत राहा.
यायची 21 आहे.
1,20,000 किंमत सांगायची मित्रांनो. कामाची गॅरंटी संपूर्ण आहे.
हो.
तर तुमचा फोन नंबर सांगा.
800 700 7 2
हां,
दोन दोन.
2 2 17 20.
बरोबर.
तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
होय.
तर नंबर दिलेला आहे मित्रांनो. या ठिकाणी पाहू शकता काका बाजारामध्ये आलेले आहेत आपले. रोज डेली व्हिडिओ पाहतात मित्रांनो. काका तुमचं नाव काय?
मारुती लिंबाजी सांगळे, हिवरखेडा.
गाव कोणतं आहे तुमचं? हिवरखेडा. मित्रांनो या ठिकाणी जे काका शेतकरी आहेत. तर काका खरेदी करण्यासाठी आले की विक्रीसाठी आले?
नाही पहा बघा.
बघण्यासाठी आले आहेत मित्रांनो. आपला 22 तारखेला पोळा आहे. क्वालिटी मित्रांनो एकच नंबर आहे. त्या ठिकाणी पण शेतकऱ्याचा जोड आलेला आहे.
शे शेतकरी आहेत.
क्वालिटी पाहू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. अंगात पण खांद्याला पण हाईटला पण एकसारखा जोड आहे. लांबी रुंदी बैलाची गोऱ्याची पाहू शकता, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत काकायची?
यायची सांगायला 1.5 काय देते ते.
1,05,000 रुपये किंमत सांगायची मित्रांनो. किंमत थोडी कमी जास्त होईल. कामाची काय गॅरंटी?
हो, कामाची गॅरंटी.
संपूर्ण कामाला लावली आहे का?
हो, अवदात अवदात.
तर जाती कशी आहे? अवदातामध्ये वस्त्र आहेत मित्रांनो. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. सारखा जोड आहे मित्रांनो. तर तुमचं गाव कोणतं आहे?
डिग्रस करावी.
कराड डिग्रस या ठिकाणचा जोड आहे मित्रांनो हे पण. तर तुमचा फोन नंबर सांगा.
9075 60 14 05.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
हा, होईल होईल.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. कोणाला हा जोड पाहिजे असेल तर तुम्ही खरेदी करू शकता. कराड डिग्रस हे पण जोड आहे मित्रांनो तिथलाच. तर या ठिकाणी शेतकरी आहे ना, ते मित्रांनो शेतकऱ्याचे खूप चांगले गोरी आलेले आहेत बाजारामध्ये, आपल्या जवळ बाजारामध्ये. तर मित्रांनो 3-4 दिवसापासून झर लागलेली आहे. तर मित्रांनो जवळपासच्या का शेतकऱ्याचे बैल बाजारामध्ये आलेले आहेत विक्रीसाठी. तर फक्त आले तेवढे तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची, एकच नंबर आहे. काय सांगली किंमत याची? 35,000 किंमत सांगायला. तर दाती कशी आहे? दाती अवदातामध्ये वस्त्र आहे. कामाची गॅरंटी कसारा मसाला लावलेला आहे फक्त मित्रांनो. तर किंमत थोडी कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं? तर फोन नंबर सांगा तुमचा. 9373 505583. मित्रांनो किंमत कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. ते पण मित्रांनो सिंगल गोर आहे. तर काय सांगली याची किंमत? मित्रांनो 45,000 रुपये किंमत सांगायला तर कमी जास्त होईल ना? गाव कोणतं आहे तुमचं?
देवसडी.
बनसोडी देवसडी या गावचे मित्रांनो गोर आहे.
देवसडी.
तर दाती कशी आहे?
दाताला 6.
दाताला सहा आहे. कामाला कामाची संपूर्ण गॅरंटी.
कामाला पक्का एकदम.
तुमचं नाव काय?
हा, सिद्धार्थ साळवे.
नाव काय तुमचं? तुमचा फोन नंबर सांगा.
74 99 35 59 57.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना?
कमी होईल.
तर मित्रांनो किंमत खूप कमी होईल. शांत आहे एकदम, एकदम शांत वासरू आहे मित्रांनो.
एकदम गरीब.
तर कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता मित्रांनो. तुम्हाला बाजार पाहू शकता, थोडा कमी बाजार भरलेला आहे. पाऊस मित्रांनो 3-4 दिवसापासून झड चालू आहे. तर मित्रांनो जवळपास शेतकऱ्याचे बैल आलेले आहेत, तेवढं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो पावसामध्ये. तर कोणी चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा मित्रांनो. जास्त शेतकऱ्यामध्ये हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, त्यामुळे व्हिडिओ जास्त करून शेअर करा मित्रांनो. समोर पाहू शकता या ठिकाणी पण खूप चांगले शेतकऱ्याचे गोरे आलेले आहेत. तर दादा काय सांगेल गोऱ्याची किंमत?
पुढे सांगाल 42 आहे.
42,000 रुपये. दाती कशी आहे?
अवधात आहे.
अहो तुम्ही कामाची गॅरंटी?
नाही नाही, कामाला नाही.
कामाला लावलं नाही का? लाल खंदारमध्ये येते ना प्युअर मित्रांनो लाल खंदार वासूर आलेले आहे आपल्या जवळ बाजारामध्ये.
हा, प्युअर.
अवदातामध्ये आहे, कामाची गॅरंटी नाही. तुमचं गाव कोणतं आहे?
वरताळा वरताळा.
वरताळा या ठिकाणी शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो, प्युअर लाल खंदारी आहे. तुमचं नाव सांगा.
गोविंद कदम.
हां,
मोबाईल नंबर 9765398263.
हां, किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो?
हो, होईल होईल.
किंमत कमी जास्त होईल. लाल खंदार वासरू आहे, जातवान वासरू आहे.
प्युअर जात म्हणून.
कोणाला पाहिजे असेल तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. याची काय सांगली किंमत? 35,000. का दाती कशी आहे? दाती आलेली आहे का? कामाची गॅरंटी? कामाची संपूर्ण गॅरंटी आहे. तुझा फोन नंबर सांग. 76 20 64 32 12. मित्रांनो या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. गाव कोणता आहे? टाकळगाव या ठिकाणी शेतकऱ्याचा गोरा आहे मित्रांनो. या ठिकाणी बाजारामध्ये सिंगल गोरे खूप आलेले आहेत. क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी खूप चांगल्या क्वालिटीचे गोरे आलेले आहेत. काय सांगली काका किंमत याची?
85,000.
85,000 किंमत सांगितली. कामाची गॅरंटी?
हो, गॅरंटी.
संपूर्ण कामाची गॅरंटी. दाती कशी आहेत?
हो, दात दोन दोन दात.
दोन दोन दातामध्ये आहेत का मित्रांनो? दोन दोन दातामध्ये आहेत. क्वालिटी पाहू शकता, एकच नंबर आहे. अंगात पण खांद्याला पण एकसारखा जोड आहे, हाईटला पण एकसारखा आहे. तर फोन नंबर सांगा तुमचा.
74 99 88 12 37.
किंमत किती म्हणली?
85,000.
85,000 किंमत आहे, कमी जास्त होईल ना?
हो, होईल.
तर मित्रांनो नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. किंमत सौद्यामध्ये थोडी कमी जास्त होईल. शेतकऱ्याजवळ आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी खूप चांगली शेतकऱ्याचे गोरे आलेले आहे. किंमत काय चांगली व्हायची?
कोणत्याची?
आता घेतला व्हिडिओ?
नाही नाही, 80,000.
काय सांगली किंमत याची? 80,000 का? 80,000. दाती कशी आहे मित्रांनो?
दाते दोन दोन दात.
दोन दाती, दोन दोन दातामध्ये आहे. 80,000 रुपये किंमत सांगेल. तर गाव कोणतं आहे तुमचं?
अनखळी पोटा.
अंकलकोटा या ठिकाणचं जोड आहे मित्रांनो. तुमचं नाव सांगा.
नागनाथ पोटेकर.
अंकलकोटा या गाव आहे मित्रांनो, त्या गावचे शेतकरी आहेत. 80,000 रुपये किंमत ठेवलेली आहे. आणि तुमचा फोन नंबर सांगा.
93 25 15 73 85.
93 25 15 73 75. मित्रांनो किंमत थोडी कमी जास्त होईल ना मित्रांनो? सौद्यामध्ये किंमत थोडी कमी जास्त होईल. नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता मी आता गोविंद गव्हाणे यांच्या दावणी आलेली आहे. यांच्या दावणीच्या खूप चांगले गॅरंटीचे वस्त्र असतात मित्रांनो, बैल असतात.
हर हर महादेव.
कोण तर सौदा झालेला आहे मित्रांनो.
सकाळी सकाळीच का आला आहे?
तर या समोर पाहू शकता तुम्ही, गोविंद गव्हाणे यांच्या दावणीचा सौदा झालेला आहे. दादा, केवढं सुटला?
हे काय 85,000.
85,000 मित्रांनो जोड सुटलेला आहे. तर पाहू शकता यांच्यापेक्षा चांगल्या क्वालिटीच्या गोरी बसतात. फोन नंबर सांगा तुमचा आता. एक मिनिट मित्रांनो, फोन आलेला आहे. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता गोऱ्याची. तर मित्रांनो, क्वालिटी एकच नंबर असतात यांच्या दावणीला. खूप मोठी दावण असते मित्रांनो. आज थोडी कमी घेऊन आलेली आहेत. तर संपूर्ण बैलाची किंमत मी विचारू शकत नाही मित्रांनो, पाऊस सुरू झालेला आहे. हो, तुमचा फोन नंबर सांगा.
ते लहान आहे.
फोन नंबर सांगा तुमचा आता.
ओ, सांगा फोन नंबर सांगा. ओ सांगा किसनराव. कोणाला सांगायचं आहे? तुमच्यावाला सांगा.
किसन भाऊ, फोन नंबर सांगा की.
8459 9161 29.
हां हां. मित्रांनो, कोणाला हे बैल पाहिजे असेल या दावणीचे तर नंबर दिलेला आहे, त्या नंबर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता.
6 दात आहे.
मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रांनो, असे तुम्हाला संपूर्ण मराठवाड्यातले, महाराष्ट्रातले आणि जवळपास संपूर्ण जिल्ह्यातले मी व्हिडिओ बनवलेले आहेत मित्रांनो चॅनलवर, तर तुम्ही जाऊन पाहू शकता. तर बाजार मित्रांनो कमी भरलेला आहे, कारण की 3-4 दिवसापासून झड चालू आहे, त्यामुळे बाजार कमी भरलेला आहे. तरी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10-15 मिनिटात व्हिडिओ झालेला आहे. तर व्हिडिओ आवडत असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल कोणी नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा, जास्त करून मित्रांनो व्हिडिओला शेअर करा, शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे.